शब्द म्हणायचा आहे. म्हणजे तुम्हाला दोन कॉन्सन्ट्रेशन लागतील. एक तर तुम्ही टाळी वाजवायची आणि बटाटा म्हणायचा आहे.
माझ्यासाठी काही काम आहे?
आता नाही, आउट होणारे खुर्च्यांवर जाऊन बसतील आणि त्यांना परत चान्स नाही. आपण दोन राऊंड घेऊया. ऐका, ऐका.
2%
एक मिनिट, एक मिनिट.
मी परत सांगते. आता समजा इथून सुरुवात झाली पाठक मॅडम पासून, तर इथून त्या एक म्हणतील, ह्या दोन म्हणतील, ह्या तीन नाहीत म्हणणार, टाळी पण वाजवणार आणि बटाटाच म्हणणार.
आणि त्याच म्हणणार, तुम्ही नाही वाजवायचे.
आधी टाळी, नंतर बटाटा.
हा, दोन्ही बरोबर.
बटाटा.
बटाटा. पण सगळ्यात महत्वाचं, अंक येत असतात. थोडं कन्फ्युजन कुठे होतं ते पण सांगते. म्हणजे आम्हाला ते सांगितलं गेलं नव्हतं, पण आपल्या नाही नाही कन्फ्युजन नाही असू दे, कारण मग पटपट आउट होतात. तर जिथं आउट होईल तिथून पुढच्या मेंबरनी परत एक पासून सुरुवात करायची, कारण मग अंक 100 पर्यंत पुढे जाईल. दुसरं असं, 12 ही संख्या जी येते ती 12 तीनाच्या पाड्यात आहे आणि 13 ही संख्या अशी की त्यात तीन आहे. म्हणजे ते दोन्हीही म्हणायचं नाही.
दोन बटाटे. दोन बटाटे.
शेजारीच दोन बटाटे आहेत. म्हणजे हिला जर 12 आलं तर ही 12ला काय करेल? बटाटा. 13 वाली ही काय म्हणेल? बटाटा. 14 वाली म्हणेल 14. 15 वाली ही काय म्हणेल? बटाटा. टाळी वाजवून बटाटा तीनाच्या पाड्यातली ती संख्या. कळालं? 16.
म्हणजे तीन अंक असेल आणि तीनाच्या पाड्यात.
ते
30 पर्यंत.
1 ते 30 पर्यंत गेम जाती, जास्त पुढे जातच नाही.
मग आपण समजा 30च्या पुढे गेलो, 40 रुपये. हा, होऊ शकतो. मग 30 नंतर एकच म्हणायचं का 41 म्हणायचं? आम्हाला तीनच पाडा येतो. आम्ही तीन वाढवणार नाही. आम्ही पुन्हा एक सुरू करणार.
29 म्हटल्यानंतर तुम्ही
तीनच्या पुढे नाही.
ऐका, लक्षात घ्या. समजा 30 म्हटलं, 30
जाणार, 30 नंतर सगळे तीनच आहेत.
नाही, 3 नाही 30. मग 30 ला बटाटा येणार, 31 ला बटाटा, 32 ला बटाटा, एवढे बटाटे. मग 40 म्हणू शकतो.
नाही नाही, एक
एक, एक, एक.
मॅडम, एकच
30 नंतर पुन्हा एक पासून ना.
हा, हा.
परत ती बटाटा तीनच्या पुढचं काय कामाचं नाही.
एक.
21 ला पण बटाटा आहे, 22 म्हणायचे, 23 ला बटाटा आहे, 24 ला पण बटाटा आहे. तीनाच्या पाड्यात 24 आहे. सावध राहा.
Ready, steady. मी सुरुवात कुठून करूया?
Ladies first, ladies.
कसं असतं माहितीये का, लेडीज फर्स्ट असलं तरी सुद्धा मगाशी फोटो काढताना जेंट्स फर्स्ट, त्यामुळे आता जेंट्स सुरुवात करते.
हा, चालेल.
अहो, म्हणा ना.
एक, दोन, बटाटा.
चार.
बटाटा.
झाला, या खुर्ची.
आउट झाल्यावर
आउट झाला की एक पासून सुरुवात. हा.
दोन.
Out out.
चांगले माणसं.
आपण बटाटा पण टाळी पण.
असं छान आहे.
कन्फ्युजन झालं तेव्हा.